नमस्कार, आपले सर्वांचे कोल्हापुरी तडकामध्ये स्वागत आहे. गोडा मसाला कसा करायचा हे बघणार आहोत. मसाल्याचे हे प्रमाण तुम्हाला दाखवते. चक्री फूल 20 ग्रॅम घेतलेले आहे, जावित्री घेतलेले आहे 15 ग्रॅम, काळी मिरी घेतलेली आहे 20 ग्रॅम, नाकेश्वर घेतलेले आहे 10 ग्रॅम, मोठी वेलची घेतलेली आहे 15 ग्रॅम, लवंग घेतलेली आहे 10 ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे 20 ग्रॅम, त्रिफळ घेतलेले आहे 10 ग्रॅम, तेजपत्ता घेतलेला आहे 15 ग्रॅम, दगडफूल घेतलेले आहे 15 ग्रॅम, खसखस घेतलेले आहे 10 ग्रॅम, शाही जिरे घेतलेले आहे 15 ग्रॅम, सुंठ घेतलेले आहे 15 ग्रॅम, हळकुंड घेतलेले आहे 4 ते 5 नग, धने घेतलेले आहेत पाव किलो, सफेद तीळ घेतलेले आहेत 20 ग्रॅम, शाही जिरे घेतलेले आहेत 15 ग्रॅम, बारीक वेलची घेतलेली आहे 10 ग्रॅम आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे हे 150 ग्रॅम, किसून घेतलेलं आहे खोबरं हे. आणि ही मिरची घेतलेली आहे, ही पांढरी मिरची घेतलेली आहे, थोडी तिखट असते, जास्त तिखट नसते, ही 150 ग्रॅम घेतलेली आहे. हा सर्व मसाला आता हे भाजून घेऊया. कढई गरम करत ठेवले तर धने भाजून घेऊया. करपवायचे नाहीत, असे स्लो गॅसवर भाजायचा सर्व मसाला, फास्ट करायचा नाही. हे धने भाजून झालेत, आता हे काढून घेऊया. जिरं, खसखस, तीळ, शाही जिरं हे तेल टाकायच्या आधी असं हे भाजून घेऊया. हे बघा, धने, खसखस, जिरं, तीळ हे मी सुके मसाले हे भाजून घेतलेत. दालचीन भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. जास्त तेल टाकलं की बारीक एवढं होत नाही, थोडंसं तेल टाकून हे भाजून घ्यायचं. भाजून झाले, हे काढून घेऊया. लवंग भाजून घेऊया आता.
हे सर्व मसाले असे थोडं थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे. मोठा व्हिडिओ होणार म्हणून मी दाखवणार नाही सर्व, हे थोडंसंच दाखवते. सर्व असं भाजून घ्यायचं थोडं थोडं तेल टाकून. हे बघा, सर्व हा मसाला भाजून झालेला आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि थंड आता हे झालेलं आहे, थंड झाल्यावरच मिक्सरला हा बारीक करून घ्यायचा. हे आता मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मी बारीक करून घेतलेलं आहे. हे असं बारीक करून घ्यायचं, बाकीचे हे असेच बारीक करून घेऊया. आणि हे आता चाळून घेऊया, थोडा थोडा असा बारीक करून चाळून घ्यायचा. हे बघा, मी चाळून घेतलेलं आहे आणि हे वरचं परत मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे सर्व बारीक करून घ्यायचं असं. हे बघा, हे चाळलेला मसाला बघा किती छान बारीक झालेला आहे. असा हा करून घ्यायचा. हा सर्व गरम मसाला बारीक करून घेतल्यानंतर ही मिरची बारीक करून घ्यायची शेवटला. हे बघा, सर्व मसाला असा बारीक करून घेतलेला आहे. हे बघा किती छान बारीक झालेला आहे. असा करायचा. हा गोडा मसालाही म्हणतात, काळा मसालाही म्हणतात. हे बघा, गोडा मसाला तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.